नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेत आहोत सिंह राशीच्या डिसेंबर दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. नेहमीप्रमाणे हे राशी भविष्य चंद्र राशी आपल्या जन्मराशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत, कोणता ग्रह शुभ आहे, कोणता अशुभ आहे, कोणत्या ग्रहाची दशा महादशा सध्या आपल्याला सुरू आहे, त्यानुसार या गोचर ग्रहांच्या भ्रमणाचे बदलाचे परिणाम आपल्याला मिळत असतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपण हा व्हिडिओ जर ऐकताय तर अवश्य मिळणारे जे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम आहेत हे निश्चित जाणवतात आणि म्हणूनच आपण करू शकता परिपूर्ण नियोजन या संपूर्ण महिन्याचं. तसेच मंडळी, व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायची आहे ती म्हणजे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस कोणते असणार आहेत चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर या महिन्यात अशुभ ग्रहांचे परिणाम कमी करून शुभ ग्रहांचे परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे साधा सोपा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. या महिन्यात आपल्या राशीचा स्वामीग्रह रवी चतुर्थ स्थानात बुध ग्रहाबरोबर शुभ असा बुधादित्य योग तयार करून सुख समाधानामध्ये वाढ करताना दिसेल. याचा लाभ भूमी, भवन, वाहन यांच्या संदर्भामध्ये खरेदी किंवा गुंतवणूक करताना आपल्याला अवश्य होईल. त्यामुळे तसं काही प्लॅनिंग आपण आधीपासून करून ठेवलं असेल, डोक्यामध्ये तसा विचार असेल तर अवश्य या महिन्यामध्ये आपण हा निर्णय घेऊ शकता. नवीन घरात गृहप्रवेश करण्यासाठी सुद्धा हा पहिला पंधरवडा आपल्यासाठी उत्तमच असणार आहे, कारण या चतुर्थ स्थानावर दशम स्थानातील गुरुग्रहाची शुभ दृष्टी सुद्धा पडत आहे. पंधरा डिसेंबर नंतर कुंडलीच्या पंचम स्थानात रविग्रहाचं गोचर भ्रमण विद्यार्थ्यांना परीक्षेतील यशप्राप्तीसाठी अनुकूल अशी साथ देणारा आणि वाढवणारा राहील. विशेष करून स्पर्धा परीक्षा, शिष्यवृत्तीसाठीच्या परीक्षा, M P S C, U P S C परीक्षा यासाठीचा हा कालखंड आपल्याला चांगली साथ मदत करणारा राहील. अर्थात हे सगळं खरं असलं तरी आपल्या राशीच्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह मंगळ, हा मंगळ ग्रह मात्र कुंडलीच्या बाराव्या घरातून म्हणजे व्ययस्थानातून कर्क या त्याच्या नीच राशीमधून गोचर भ्रमण करत असल्यामुळे भाग्याची साथ मात्र काही प्रमाणामध्ये यशाचं प्रमाण कमी करायला लावेल आणि म्हणूनच आपल्याला शुभ परिणाम साधण्यासाठी, वाढवण्यासाठी, परिपूर्ण यशप्राप्तीसाठी थोडे अधिकचे प्रयत्न, कष्ट करावे लागतील हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे आपण जे काही कार्य करणार असाल, त्याचं योग्य नियोजन करूनच आपण काम सुरू केलेलं उत्तम राहील. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात पंचमात येणारा रविग्रह आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी सुद्धा खूप सुंदर अशी अनुकूल वातावरण निर्मिती करतोय. त्यामुळे त्यांच्या भविष्यासाठी काही निर्णय घेणार असल्यास अवश्य आपण या काळात ते घेऊ शकता. संततीचा निर्णय घेण्यासाठी सुद्धा संतती विषयाचा हा महिना आपल्या राशीला अनुकूल राहील. दाम्पत्य जीवनामध्ये बुध, रवी, शुक्र, गुरु या ग्रहांची या महिन्यातली साथ आपल्याला राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा क्षेत्रामध्ये नवीन संधी मिळवून द्यायला मदत करतो आहे. यामुळे ज्यांना या क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं त्यांनी अवश्य या महिन्यामध्ये पूर्ण तयारीनिशी या क्षेत्रामध्ये पदार्पण करायला हरकत नाही. नोकरदार मंडळींना रवी बुध ग्रहाची साथ उत्तम राहत असल्यामुळे नवीन नोकरीची संधी घेण्यासाठी अनुकूल असं वातावरण सुद्धा निर्माण झालेलं आहे. तर सातव्या घरातील शनी महाराज व्यवसाय वृद्धीची संधी देताना दिसत आहेत. सातव्या स्थानामध्ये शनी ग्रह हा पंधरा नोव्हेंबर पासूनच मार्गी झालेला आहे आणि एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तो मार्गी राहणार आहे. सातवं घर हे उद्योग, व्यवसाय, परिवार, वैवाहिक जीवन, वैवाहिक सुख, स्वतःच्या उत्पन्नाचं माध्यम, कोर्ट कचेरीची कामं या संदर्भात अभ्यासलं जातं. कुंडलीमधलं सातवं घर हे केंद्रस्थान सुद्धा आहे. त्यामुळे शनिग्रह या घरात शुभफळ अगदी जोरकसपणे देताना दिसतो. त्याचा मार्गी होण्यामुळे हा कालखंड आपल्याला अजून उत्तम असे महत्त्वपूर्ण निर्णय घ्यायला मदत करणार राहील. यामुळेच आपल्याला आपल्या जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टींना प्राधान्य द्यावं लागतं अशा सगळ्या गोष्टी या काळामध्ये आपल्याला योग्य नियोजन करून योग्य व्यक्तींचं सहकार्य, मार्गदर्शन घेऊन सुरू करणं फार महत्त्वाचं राहील. कारण या काळामध्ये सुरू केलेलं काम आपल्याला जेव्हा कधी शुभ फळ देतं तेव्हा ते फळ भरघोस मिळायला मदत करतं. कारण प्रकृतीचा आणि निसर्गाचा नियमच आहे की योग्य वेळी योग्य गोष्टी पेरली तर ती मुबलक प्रमाणामध्ये, चांगल्या प्रमाणामध्ये आपल्याला परतावा देत असते, रिटर्न देत असते. मग अशी माहिती करून घेतल्याप्रमाणे सातवं घर हे उद्योग, व्यवसाय, परिवार, वैवाहिक जीवन, वैवाहिक सुख, स्वतःच्या उत्पन्नाचं माध्यम, कोर्ट कचेरीची कामं या संदर्भात आपण अभ्यासत असतो. त्यामुळे जी काही आपली कोर्ट कचेरीची कामं सुरू असतील त्यावरती योग्य वकिली सल्ला घेऊन त्यामध्ये जर आपण पूर्ण लक्ष देत आहे तर अवश्य या लक्ष देण्यामुळे त्याच्यातल्या काही चांगल्या गोष्टी आपल्याला पदरात पडायला मदत मिळेल, म्हणून अवश्य त्याला प्राधान्य द्या. काही न्यायालयीन गोष्टीमध्ये आपल्याला out of the court settlement करायचं असेल तर अवश्य पुढाकार घ्या आपण आणि प्रामुख्याने त्यासाठी योग्य ती कृती अवश्य करू शकता. त्याचप्रमाणे आपल्या व्यवसाय वृद्धीसाठी काही महत्त्वपूर्ण निर्णय आपल्याला घ्यावा लागत असेल या महिन्यात, काही महत्त्वपूर्ण पावलं उचलावी लागत असतील तर योग्य मार्गदर्शन घेऊन योग्य नियोजन करून अवश्य या संदर्भातला सुद्धा निर्णय घेणं हा महिना आपल्याला महत्त्वपूर्ण ठरतो आहे.
आपण जर भागीदारीमध्ये सध्याचा व्यवसाय करताय पण त्यातून बाहेर पडून स्वतःचा व्यवसाय, स्वतंत्र व्यवसाय सुरू करण्याची आपली इच्छा असेल, तसं काही डोक्यामध्ये चालू असेल तर तो निर्णयसुद्धा आपण याच काळात किंवा या महिन्यामध्ये एक्झिक्यूट करू शकता, घेऊ शकता. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी वेळ आहेच, भविष्याच्या दृष्टीने ते आपल्याला फार महत्त्वाचं राहील. गुरुग्रहाची साथ तशीही कर्मस्थानातून आपल्या राशीला उत्तम असल्यामुळे आणि सातव्या घरातील मार्गी शनीचा शुभ प्रभाव पाहता विवाह इच्छुक मंडळींनी आत्ता तरी आपल्या विवाहाचा निर्णय घ्यायला हरकत नाही. तर विवाहासंदर्भामध्ये नात्यामध्ये काही अडचणी सुरू असतील, कोर्ट कचेरी सुरू असतील, काही वादविवाद सुरू असतील तर त्यामध्ये जो काही सकारात्मक निर्णय आपल्याला घ्यावा लागत असेल तो सुद्धा आपल्या नात्या महत्त्वाच्या लोकांबरोबर चर्चा करून अवश्य घेऊ शकता. आता कुठल्याही कामामध्ये भिजत घोंगडं ठेवू नका. हा कालखंड आपल्याला आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करण्यासाठी अवश्य वापरायचा आहे. काही नवीन स्किल डेव्हलपमेंट योजनेअंतर्गत नवीन गोष्टी शिकून घेण्यासाठी अवश्य आपल्याला आग्रही राहायचं आहे. भविष्यातील चांगल्या परिणामांसाठी शनिग्रह हा आपल्या सहाव्या घराचा स्वामीग्रह असल्यामुळे आपल्या विरोधकांना चोख प्रतिउत्तर देण्यासाठी, विरोधकांवर मात करण्यासाठी सुद्धा आपल्याला सहाय्यकारी राहणार आहे. अर्थात याचा उपयोग आपल्या विरोधकांना आपल्याकडे वळवण्यासाठी जर आपण करताय तर उत्तम राहील, उगाच वाद मात्र वाढवू नका. परंतु हाच कालखंड आपल्यासाठी असणार आहे ज्यामध्ये आपलं कोण, परकं कोण याची सुंदर अशी ओळख सुद्धा होईल आणि आपले गुप्त शत्रू उघडे पडतील, समोर येतील. सहावं घर हे रोगस्थान असल्यामुळे जुन्या आरोग्याच्या समस्यांवरती काम करायला, योग्य उपचार सुरू करायला सुद्धा अवश्य निर्णय घेणं या महिन्यापासून आपल्याला उत्तम प्रतिसाद मिळणारं राहणार आहे. या महिन्यामध्ये आपल्याला तरीही सांभाळायचे आहेत ते म्हणजे उष्णतेचे आजार, पित्ताचे आजार, ब्लड प्रेशर फार सांभाळायचं आहे. या काळामध्ये शरीरावर शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला जर आपल्याला काही मिळाला असेल तर सेकंड ओपिनियन अवश्य घ्यायला विसरू नका, आग्रही राहा. मार्गी शनीची साथ आपल्याला मिळत राहणार असल्यामुळे भविष्याच्या दृष्टीने आर्थिक नियोजन आत्तापासून करून ठेवा. तसेच जुनी काही कर्ज अंगावर असतील तर त्याची परतफेड करण्याचं योग्य नियोजन करा आणि ते फेडण्यासाठी आग्रही राहा, तितकेच ते महत्त्वाचं राहील, कारण कर्ज आणि त्यातली मुक्ती मिळण्याचा कालखंड सुरू झालेला आहे. मार्गी शनीचे शुभाशुभ परिणाम यासाठी आपण वेगळा व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ संपूर्ण पहा. मंगळ ग्रहाचं कुंडलीच्या बाराव्या घरातून होणारं गोचर भ्रमण, रात्रीचं जागरण, रात्रीचं ड्रायव्हिंग, रॅश ड्रायव्हिंग टाळण्याचा मात्र सल्ला देतो, त्याकडे दुर्लक्ष करू नका. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तू विषयातलं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं मार्गदर्शन हे जाणून घ्या आणि नंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज आपल्या घर बसल्या मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three, थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. या महिन्यातल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा विचार करता banking, pharma, I T, F M C G, logistic हे सेक्टर आपल्यासाठी फायदा मिळवून द्यायला मदत करतील. तर जी मंडळी इंट्राडे ट्रेडिंग करतायत त्यांच्यासाठी हा महिना काहीसा मिश्र स्वरूपाचा राहणार आहे, शुभ अशुभ. त्यामुळे अभ्यास आणि सावध पवित्रा राखूनच ट्रेडिंग करा. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. आपण मासिक राशी भविष्य हे पाहत असताना चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं ठरतं, कारण चंद्राचं भ्रमण हे सगळ्या बारा राशींमधून बारा घरातून ह्या तीस ते एकतीस दिवसामध्ये होत असतो. सव्वा दोन दिवसांनी चंद्र आपली राशी बदलत असतो. चंद्राचं असं गोचर भ्रमण राशीला सहावं, आठवं आणि बारावं जेव्हा असतं तेव्हा त्या दिवसामध्ये आपल्याला आपल्या आरोग्याची, आपण करत असलेल्या कार्याची घ्यावी लागते काळजी. मग या महिन्यातला जर आपण विचार केला तर हे चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला सहावं, आठवं आणि बारावं राहणार आहेत. त्या तारखा असणार आहेत पाच, सहा, नऊ, दहा, अठरा, एकोणीस. त्यामुळे या दिवशी काही व्यवहार करताय तर सावधानता ठेवा, आरोग्याकडे व्यवस्थितपणे लक्ष द्या. चंद्राचं जे शुभ भ्रमण आहे ते आपल्या राशीला या महिन्यामध्ये सुरू राहणार आहे एक ते चार, सात, आठ, अकरा ते सतरा, वीस ते एकतीस या तारखांना. त्यामुळे काही मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची असेल, महत्त्वपूर्ण गोष्टींचे निर्णय घ्यायचे असतील तर या तारखांचा आपण अवश्य विचार करू शकता. मंडळी, नेहमीच आपण प्रत्येक व्हिडिओच्या खाली महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक दिलेली असते. यामध्ये करिअर आणि विवाहाबद्दलची लिंक ह्याही व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, ते व्हिडिओसुद्धा अवश्य पाहायला विसरू नका. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी हनुमंताची उपासना अवश्य वाढवा. यासाठी हनुमान चालिसा, भीमरूपी मारुती स्तोत्राचं पठण रोज करा आणि आपल्या राशीचा रवीचा जो मंत्र आहे ओम घृणी सूर्याय नमः एक माळ अवश्य पठणात ठेवा. मंडळी, ही होती आपल्या सिंह राशीची माहिती. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जे दोन पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं प्रकाशित केलेलं, संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. या ग्रंथाचं वैशिष्ट्य म्हणजे स्त्री पुरुष कुणीही याचं पारायण वाचन करू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत आणि आपल्या कार्यालयात आपण ठेवू शकतो असं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र ही सुद्धा आपण व्हॉट्सअप करून त्याबद्दल जाणून घ्या आणि नंतरच आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्यासाठी हे सुंदर असं पितळेचं धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, एकामध्ये कापूर लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाची कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत कुठल्याही शुभमंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या वास्तूला दाखवून आपल्या वास्तूतली चैतन्य आणि सकारात्मक ऊर्जा आपण सहज वाढवू शकता. याची सुद्धा आपल्याला ऑर्डर द्यायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आधी जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा राहणार आहे सिंह राशीसाठी हा डिसेंबर महिना आपल्याला समृद्धीचा, भरभराटीचा, आरोग्याचा राहो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावी लोभ असावा. धन्यवाद.